जम्मू काश्मीरमधून समोर येते. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे. सैन्याच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला आणि या हल्ल्यामध्ये एका पर्यटकाचा मृत्यू झाला असून 12 पर्यटक जखमी आहेत अशी माहिती समोर आली आहे. यामध्ये 2 पर्यटक हे आपल्या महाराष्ट्रातले असल्याचंही कळत आहे. सुट्टीमुळे पहलगाममध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले होते. पहलगामच्या बैसरन डोंगरावर घोडेस्वारी करत असलेल्या पर्यटकांवर तिथं लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केलेला आहे. या हल्ल्यानंतर सुरक्षा दलाकडून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. यावेळेस एक धक्कादायक बातमी आपण बघतोय. महाराष्ट्रातले 2 पर्यटक जखमी असल्याची माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रासाठी म्हणून ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि यामध्ये 2 पर्यटक जे आहेत जे जखमी झालेले आहेत ते महाराष्ट्रातले आहेत अशी माहिती आता समोर आलेली आहे. एकूण 12 पर्यटक जखमी झालेले आहेत असं देखील कळत आहे. तर आपल्या महाराष्ट्रातले 2 पर्यटक जखमी झाले अशी एक धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे.
आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो।
तर आपण बघतोय जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि आता गृहमंत्री अमित शाहांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीसाठी आयबीच्या प्रमुखांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाहांमध्येही हल्ल्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अमित शाहांनी आता महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. आयबीचे प्रमुख जे आहेत त्यांना देखील या बैठकीला उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. गृहमंत्री अमित शाह आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि त्यांनी या हल्ल्यानंतर, पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर एक तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीसाठी म्हणून त्यांनी आयबी प्रमुखांना देखील बोलावलेलं आहे.